2.5 वर्षापूर्वी राज्यामध्ये मोठा राजकीय भूकंप घडला. महायुतीचं सरकार येण्यासाठी भारतीय जनता पक्षाने डाव टाकला आणि उद्धव ठाकरे यांचेच 40 आमदार फोडले. इतक्यावरच मन भरलं नाही तर तब्बल एक वर्षानंतर ज्यांच्यावरती आरोप केले त्या अजित पवारांनाही सोबत घेतलं. राष्ट्रवादी आणि Shivsena यांना धडा शिकवण्यासाठी भाजपने वेगवेगळे डाव टाकले, मात्र सर्व डाव त्याच्याच अंगलट आले आणि लोकसभेला दारुण पराभव झाला. आताही महाराष्ट्रामध्ये वेगळं चित्र नाही आहे. विधानसभेसाठी वाटेल ते करायला भाजप आणि महायुती तयार आहे. लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, असंख्य कार्यक्रम घेणे आणि त्यावरती पैशांची उधळपट्टी करणे असे जोरदार कार्यक्रम सुरू आहेत. मात्र ताज्या सर्वेने भाजपची झोप उडवलेली आहे. यामुळे आता महाविकास आघाडीविरुद्ध महायुतीचा सामना होताना महाविकास आघाडीचं पारडं जड वाटतंय आणि त्यामुळेच शिंदे गट फुटायला आता सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे अनेक दिग्गज नेते त्यांची सोडचिठ्ठी देत आता नव्या पक्षाच्या शोधात आहेत. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षामध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडणारे अनेक नेते पुन्हा परतीच्या वाटेवरती आहेत आणि त्यातीलच बातमी जी येते मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी येते थेट नवी मुंबई या ठिकाणावरून. नवी मुंबईमधून विजय नाहटा बेलापूर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. मागील 5 वर्षापूर्वी त्यांनी माघार घेतली होती, मात्र आता काही झालं तरी माघार नाही आणि महायुतीत तिकीट मिळणार नाही हे सिद्ध होताच त्यांनी आता विजय नाहटा यांनी मंदा म्हात्रे यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्याचा निश्चय केलेला आहे. या ठिकाणी संदीप नाईक हे भाजपकडून तिकीट मागतायत, विद्यमान आमदार मंदा म्हात्रे आहेत आणि त्यातच आता विजय नाहटा यांनी थेट शिंदे गटालाच सोडचिठ्ठी देण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. बेलापूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभेसाठी इच्छुक असलेले विजय नाहटा आता मात्र आपल्या हातामध्ये तुतारी घेणार आहेत. शरद पवार यांच्या पक्षात जाऊन ही जागा आपल्याला मिळणार असल्याचं विजय नाहटा यांनी सांगितलेलं आहे. मागच्या 5 वर्षापूर्वी आपण माघार घेतली, मात्र शिंदे गटात आणि पक्षात राहून आपला काय उपयोग, आपल्याला संधी मिळत नसेल तर कसं काय चालेल असं त्यांनी सवाल केलेला आहे. त्यामुळे शिंदे गट मात्र आता फुटायला सुरुवात झाली आणि त्यांच्याच बालेकिल्ल्यातून ही मोठी घडामोड आता पुढे येते.